नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला असून अजित पवार काँग्रेस पक्षाचे पुणे शहराध्यक्ष आणि पुण्याचे माजी उपमहापौर दीपक मानकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बनावट कागदपत्र सादर केल्याप्रकरणी पुण्याच्या समर्थ पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला असून नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूयात. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या शंतनू कुकडेवर काही दिवसांपूर्वी पोलिसांनी बलात्कार प्रकरणात अटक केली होती. या प्रकरणी चौकशीसाठी दीपक मानकर यांना बोलावलं असता त्यांनी शंतनू कुकडेसोबत कोणतेही आर्थिक व्यवहार नसल्याचा दावा केला होता. त्यावेळी त्यांनी पुरावे म्हणून पोलिसांकडे काही कागदपत्र सादर केली, परंतु सादर केलेल्या कागदपत्रांची पोलिसांकडून पडताळणी केली असता ती कागदपत्र बनावट असल्याचं आढळून आलं. त्यानंतर दीपक मानकरांच्या विरोधात बनावट कागदपत्र सादर करून पोलिसांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक मानकर यांच्या विरोधात समर्थ पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी एका परदेशी महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी शंतनू कुकडेला अटक करण्यात आली होती. तपासादरम्यान शंतनू कुकडे याच्या बँक खात्यावरून कोट्यवधी रुपयांचे आर्थिक व्यवहार झाल्याचं निदर्शनास आलं. आरोपी शंतनू कुकडेचा जवळचा असणारा रौनक जैन याच्या बँक खात्यामधून मानकर पितापुत्रांच्या बँक खात्यामध्ये पावणे दोन कोटी रुपये आल्याची माहिती समोर आली. दरम्यान पोलीस तपासात कुकडेच्या बँक खात्यात शंभर कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम पोलिसांना आढळून आली. त्यातील चाळीस ते पन्नास कोटी काहीच्या बँक खात्यावर पाठवण्यात आल्याचं निदर्शनास आलं. मात्र दीपक मानकर यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले होते. रौनक जैन याच्या बँक खात्यामधून आमच्या बँक खात्यात पैसे आले, आमच्या एका जमिनीचा व्यवहार आहे, तो रौनक यांच्यासोबत झाला होता, त्याची कायदेशीर इसार पावती देखील झालेली आहे. शंतनू कुकडे याचे व्यक्तिगत जीवन आणि त्याचे आर्थिक व्यवहार याच्याशी आमचा काही संबंध नाही, असं दीपक मानकर म्हटले होते. दरम्यान या प्रकरणी परिमंडल दोनचे पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी नेमकी काय माहिती दिली आहे पाहूयात.
हे समर्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी आधीपासून एक गुन्ह्याचा तपास चालू होता. यामध्ये शंतनू कुकडे नावाचा मुख्य आरोपी होता. सदरचे गुन्ह्याचा तपास करीत असताना तो जो रेड हाऊस फाउंडेशन नावाची एक संस्था चालवत होता आणि त्याचे स्वतःचे जे अकाउंट होता, त्याची फाउंडेशनचा जे अकाउंट होता, त्यामधून त्याचे केसमध्ये इतर आरोपी, इतर काही साथीदार आणि काही नागरिक जे आहे त्याच्या अकाउंट्समध्ये मोठ्या प्रमाणे आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण झाली होती. सदरचा तपास करत असताना ज्या ज्या ठिकाणी तसे प्रकारचा आर्थिक व्यवहार झाला होता त्याचा पुढील तपास करण्यात आला आणि पुढील तपासादरम्यान आम्हाला जे जे माणसाच्या अकाउंटमध्ये ते पैसे गेले होते त्याचे त्याच्याकडे तपास करण्यात आला. अधिक तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की एका व्यवहार करत असताना एक जे डॉक्युमेंट आहे तो फोर्ज करण्यात आला होता. ते फोर्ज डॉक्युमेंट ज्या वेळी आम्हाला तपासादरम्यान मिळाला त्याची सखोल चौकशी करण्यात आली आणि सदरचा जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंट वर एक स्टाम्प पेपरवर त्याचे जे ओरिजिनल नंबर आहे किंवा त्यातली जे सही आहे, त्यातले शिक्के आहे, ते बॅकडेटेड आहे आणि ते अष्टाम नंतर घेतला गेला आहे कोशागारामधून. हे सगळा ज्यावेळी तपास करण्यात आला ते फॉल्स डॉक्युमेंट समोर आला. त्याप्रमाणे ही जे डॉक्युमेंट होता ते रौनक जैन आणि दीपक मानकर याचे मध्ये झाला होता आणि याचा संबंध रेड हाऊस फाउंडेशन जे शंतनू कुकडेची आहे त्याच्यामधून झालेले आर्थिक व्यवहाराबरोबर होता. म्हणून सदरचा गुन्हा हा तिघा व इतर काही इसमाविरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनला तीनशे सदोतीस दोन, तीनशे चाळीस दोन आणि तीनशे अडोतीस आणि तीन पाच भारतीय न्याय संहिताखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पुढची प्रक्रिया काय राहणार आहे? अटक करता येणार आहे का? बेलेबल ऑफेन्स आहे की नॉन बेलेबल ऑफेन्स?
ही जे केस आहे त्यामध्ये ते बेलेबल ऑफेन्स नाही आहे, परंतु सदरचा पुढील जे तपास आहे ते त्याची टेक्निकॅलिटीवर तपास चालू आहे आणि पुढचा जे काही ॲक्शन होणार त्यामध्ये आपल्याला अवगत करण्यात येणार आहे.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.